पुणे ज्ञान, संस्कृती आणि आधुनिकतेचं संगमस्थान. या शहराच्या वाढत्या गतीला साथ देण्यासाठी पुणे मेट्रो आज लाखो प्रवाशांचा प्रवास सोपा करत आहे. पुणे मेट्रोच्या 33 किलोमीटरचा टप्पा 1 अंतर्गत दोन मार्गिका कार्यान्वित आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका स्थानक ते स्वारगेट आणि वनाज ते रामवाडी या मार्गिकांवर दररोज तब्बल 554 फेऱ्या धावत असून 2 लाखाहून अधिक पुणेकर या सेवेमुळे सुकर प्रवासाचा लाभ घेत आहेत. वनाज ते रामवाडी मार्गावर डेक्कन जिमखाना आणि छत्रपती संभाजी उद्यान स्थानकांना पेठ भागाशी जोडण्यासाठी मुठा नदीवर दोन पादचारी पुलांचं नियोजन करण्यात आलं. त्यातील छत्रपती संभाजी उद्यान ते शनिवार पेठ हा पूल नुकताच पूर्णत्वास गेला आहे. या पुलाचं उद्घाटन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या पुलामुळे मुठा नदीच्या पलीकडील शनिवार पेठ, नारायण पेठ आणि आसपासच्या दाट लोकवस्तीतील नागरिकांना मेट्रो स्थानकापर्यंत पोहोचणं आता अधिक सोपं झालंय. या पुलाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची आधुनिक रचना, केबल स्टेड ब्रिज तंत्रज्ञान. फक्त दोनच खांब नदीपात्रात उभारलेले असल्यानं नदीच्या प्रवाहाला अडथळा होत नाही. बालगंधर्व रंगमंदिराजवळ असलेल्या या पुलाची रचना तानपुऱ्याच्या आकारातून प्रेरित आहे. अभियांत्रिकी आणि कलात्मकता यांचा सुंदर संगम साधत पुणे मेट्रोकडून शहराच्या सांस्कृतिक वारशात ही मोलाची भर घालण्यात आली आहे. हा पूल हा केवळ पादचाऱ्यांसाठी बांधलेला पुण्यातील पहिलाच पूल आहे. पुलाची लांबी 179.791 मीटर, रुंदी 8 मीटर, तर पायलनची उंची तब्बल 72.269 मीटर आहे. भारतातील पहिला 70 डिग्री कल्लेला कॉन्क्रीट पायलन या पुलात उभारला गेला आहे. 20 उच्च तणावक्षम केबल्स पुलाचा मुख्य भार सांभाळतात. या पुलासाठी तब्बल 984 घनमीटर कॉन्क्रीटचा वापर झाला आहे. पुणे मेट्रोचं हे नवं पाऊल केवळ शहरातील प्रवास सोपा करत नाही, तर सांस्कृतिक वारसा, आधुनिक अभियांत्रिकी आणि लोकसुविधांचा अनोखा संगम घडवतं. हा पूल म्हणजे पुण्याच्या प्रगतीचा नवा पूल.